नवीन कार घेण्याचा विचार करताय किंवा नवीन बाईक घेण्याचा विचार करताय तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, कारण भारत सरकारने घेतलेल्या एका निर्णयामुळे गाड्यांच्या किमतीमध्ये चांगलाच फरक पडणार आहे. तुम्ही बऱ्याच दिवसापासून गाडी घेण्याचा विचार करत असाल पण बजेटमुळे तुम्ही थांबला असाल तर योग्य वेळ आली आहे, कारण एका निर्णयामुळे तुमच्या खिशात लाखो रुपयांची बचत होणार आहे. अल अल्टो, वॅगनॉर, स्विफ्ट यासारख्या छोट्या कारपासून क्रेटा, फॉर्च्युनर, बी एम डब्ल्यू शिवाय याचा परिणाम बाईकवरती पण होणार आहे. जर तुम्ही बाईक घेण्याचा विचार करत असाल तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
हा बदल काय आहे, कोणत्या गाड्यावर किती बदल झाला आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सुरुवात करूयात सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या आवडत्या कारपासून. पूर्वीच्या गाड्यांची लांबी चार मीटर किंवा त्याहून कमी होती आणि petrol engine one point two litre आणि diesel engine one point five litre यापेक्षा कमी होतं. त्यांच्यावर ट्वेंटी नाईन पर्सेंट ते थर्टी वन पर्सेंट कर आकारला जात होता. हाच कर आता अठरा टक्केवरती आणला गेलेला आहे आणि मोठ्या गाड्या एस यू यांच्यावरील कर चाळीस टक्क्यापर्यंत कमी केला गेला आहे. यात कोणताही अतिरिक्त सेस कर लागणार नाही. तुम्ही म्हणाल यात काय फायदा? या अगोदर पेट्रोल आणि डिझेल इंजिनमधील ज्या मोठ्या कार्स आहेत यांच्यावरती अठ्ठावीस टक्के जी एस टी आकारला जात होता आणि बावीस टक्के हा सेज अशा प्रकारचा कर आकारला जाता. अठ्ठावीस टक्के जी एस टी आणि बावीस टक्के सेज असा दोन्ही एकूण मिळून पन्नास टक्के कर लागत होता. आता हाच टॅक्स कमी होऊन चाळीस टक्क्यावरती कमी झाला आहे. जी एस टीमध्ये टॅक्स कमी झाल्यावर मोठ्या कंपन्यांनी आपल्या गाड्यांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वात आधी यात Mahindra अँड Mahindra ने सहा सप्टेंबरपासूनच नवीन किमती लागू केल्या आहेत. Mahindra ने स्पष्ट केले जी एस टी कपातीचा पूर्ण फायदा ते ग्राहकांना देणार आहेत. याचाच अर्थ तुम्ही Mahindra ची गाडी घ्यायला जाल तर तुम्हाला या गाडीमध्ये मोठा फायदा मिळणार आहे. चला तर पाहूया Mahindra च्या कोणत्या गाड्यांवर किती फायदा होणार आहे. बोलेरो आणि बोलेरो निओ याचा अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावरती टॅक्स आणला गेलेला आहे. याची किंमत जी आहे एक लाख सत्तावीस हजार रुपये तुम्हाला या गाडीमध्ये कमी मिळणार आहे. सेकंड आहे X U V three hundred, याच्यामध्ये अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के हा टॅक्स आणला गेलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक लाख छप्पन्न हजार रुपयाचा फायदा होणार आहे. नेक्स्ट आहे स्कॉर्पिओ, तर स्कॉर्पिओमध्ये तुम्हाला एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा फायदा होणार आहे आणि स्कॉर्पिओ क्लासिकमध्ये तुम्हाला एक लाखाचा फायदा होणार आहे. यामध्ये चाळीस टक्के जी एस टी लागणार आहे, जो की अगोदर पन्नास टक्के लागत होता. पन्नास टक्क्यावरनं याच्यावरती चाळीस टक्के जी एस टी लागणार आहे. नेक्स्ट आहे थार टू व्हील ड्राईव्ह, ही आहे डिझेल इंजिनची गाडी. एक लाख पस्तीस हजार रुपये याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. या गाडीला अगोदर अठ्ठावीस टक्के जी एस टी लागत होता, तोच आता अठरा टक्क्यावरती आणलेला आहे.
नंतर आहे Thar four wheel drive diesel engine. हिच्यामध्ये तुम्हाला एक लाखाचा फायदा होणार आहे. ही पण गाडी अगोदर अठ्ठावीस टक्क्यामध्ये येत होती, आता ती अठरा टक्क्यामध्ये येत आहे. एक्स व्ही सेवन हंड्रेड याच्यामध्ये तुम्हाला एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा फायदा होणार आहे. तुम्ही जर एक्स व्हीचा प्लॅनिंग करत असाल महिंद्राच्या घेण्याचा, तर याच्यामध्ये जवळपास दीड लाखापर्यंत तुम्हाला फायदा मिळणार आहे. तर आपली स्वदेशी कंपनी Tata मोटर्सने सुद्धा आपल्या गाड्याच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. टाटानं म्हटलंय ते ग्राहकांना एक लाख पंचावन्न हजारपर्यंतचा फायदा होणार आहे. त्यांच्या नवीन किमती बावीस सप्टेंबरपासून लागू होतील. टाटाच्या लोकप्रिय गाड्यावरती किती सूट मिळते ते आपण पुढे पाहू. टियागोवरती तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयाचा फायदा होणार आहे. टायगोरमध्ये तुम्हाला ऐंशी हजार रुपयाचा फायदा होणार आहे. अल्ट्रोजमध्ये तुम्हाला एक लाखाचा फायदा होणार आहे. पंचमध्ये तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचा फायदा होणार आहे. नेक्सॉनमध्ये तुम्हाला एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा फायदा होणार आहे. कर्वमध्ये तुम्हाला पासष्ट हजार रुपयाचा फायदा होणार आहे. हॅरियरमध्ये तुम्हाला एक लाख चाळीस हजार रुपयाचा फायदा होणार आहे आणि सफारीमध्ये तुम्हाला एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा फायदा होणार आहे. Mahindra आणि टाटाच नाही तर रेनॉल्टने सुद्धा आपल्या गाड्यांच्या किमती स्वस्त केल्या आहेत. त्यांनी जवळपास शहाण्णव हजारपर्यंत प्राईज कमी केले आहेत. रेनॉल्टने कोणत्या गाड्यावरती किती प्राईज कमी केल्या आहेत आपण ते पाहू. रेनॉल्टने क्विड या गाडीवरती सत्तावन्न हजार रुपयापर्यंतचा फायदा ग्राहकांना देणार आहेत. ट्रायबर या गाडीवरती रेनॉल्ट पंच्याऐंशी हजार रुपयाचा फायदा देणार आहे. कायगर या गाडीवरती रेनॉल्ट नव्वद हजार रुपयापर्यंत फायदा देणार आहे.
या निर्णयामुळं तुमची गाडी घेण्याचं स्वप्न जवळ आलं आहे. खास करून फेस्टिव्ह सीझन सुरू होण्यापूर्वीच हा निर्णय आला आहे, त्यामुळे गाड्यांची मागणी वाढण्याची शक्यता आहे. कंपन्यांनासुद्धा त्याचा गाडी विक्रीसाठी.
टू व्हीलर वाहनाच्या सेगमेंटमध्ये नव्या टॅक्स प्रणालीमुळे चांगलेच बदल झाले आहे. काही गाड्यांवर कर कमी झाला आहे तर काही विशिष्ट गाड्यांवर तो वाढला आहे. ज्या टू व्हीलरचे इंजिन तीनशे पन्नास सी सीच्या पेक्षा कमी आहे त्यांच्यावर अगोदर अठ्ठावीस टक्के टॅक्स होता, तो कमी होऊन आता अठरा टक्के झाला आहे. For example Splendor, Pulsar, Apache, Shine आणि रॉयल एनफिल्डची क्लासिक थ्री हंड्रेड फिफ्टी. विशेष म्हणजे रॉयल एनफिल्डची गाडी सर्वाधिक विक्री होणारी क्लासिक तीनशे पन्नास ही गाडी आता स्वस्त होणार आहे. पण याच कॅटेगरीच्या ग्राहकांसाठी ही एक सॅड न्यूज म्हणावी, कारण तीनशे पन्नासच्या वरती ज्या बाईक आहेत त्यांचा अठ्ठावीस टक्क्यावरून चाळीस टक्के टॅक्स करण्यात आलेला आहे. यामध्ये Ninja, Y Z F, Hayabusa, Interceptor three hundred fifty, Continental G T अशा प्रकारच्या गाड्यांचा समावेश आहे. या बाईक आता महाग होणार आहेत. थोडक्यात हा निर्णय सर्वसामान्य ग्राहकांसाठी दिलासा देणार आहे, कारण रोजच्या वापरातील गाड्या स्वस्त होणार आहेत.
Three wheelers, trucks, buses यावरही अठरा टक्के टॅक्स ठेवण्यात आला आहे. अगोदर याच्यावरती अठ्ठावीस टक्के टॅक्स होता. त्यामुळे ऑटो रिक्षा आणि कमर्शियल गाड्यांचे भावही कमी होतील. या क्षेत्रामध्ये पण मोठा बूम येणार आहे. तर मित्रांनो, हे सगळे बदल म्हणजे भारतातील ऑटोमोबाईल मार्केटसाठी एक चांगलं आणि मोठं अशा प्रकारचं पाऊल आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून सांगा की कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ ऐकायला आवडेल. धन्यवाद.